लाडसावंगी येथील महिलांना व पुरुषांना मोफत श्री शिर्डी साईबाबा देवदर्शन. दिनांक 30 जुलै 2024 रोजी छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी येथील महिला व पुरुषांना महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत साई दर्शन याचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात महिला भगिनी दर्शनाला जाताना दिसून येत आहे. या सर्व कार्यक्रमाचं नियोजन भारतीय जनता पार्टीचे शहर जिल्हा सरचिटणीस राजेंद्र साबळे पाटील यांनी केले आहे. 40 वर्षांपासून देवेंद्र सेवा महोत्सवाच्या माध्यमातून विविध सामाजिक, शैक्षणिक आणि आध्यात्मिक कार्यक्रमाचं आयोजन केले जाते. मागील वर्ष तर मराठवाड्यातील सर्वात मोठे ऐतिहासिक आरोग्य शिबिराचे आयोजित करण्यात आले होते. तसेच महिला भगिनींना यापुढेही मोफत शिलाई मशीन वाटप तसेच लाभार्थ्यांना कामगार सुद्धा उपलब्ध करून देण्याची जबाबदारी घेण्यात आली. तसेच लाडसावंगी येथील महिला भगिनी व पुरुषांचे आयोजन सरपंच मीराताई रमेश शिंदे तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश शिंदे, माजी सरपंच सुदाम नाना पवार यांनी केले आहे. त्याचप्रमाणे अनुसूचित जाती जिल्हा सरचिटणीस संजय भालेराव, ग्रामपंचायत सदस्य अमोल पवार, माजी ग्रामपंचायत सदस्य अजय मेहतर, दिनेश पडूळ, अरुण भालेराव, संदीप शिंदे, योगेश शिंदे, शिवनाथ पाटील आदी जन यावेळी उपस्थित होते. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, News loknayak.
नमस्कार, न्यूज लोकनायकमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी या ठिकाणी. आज लाडसावंगी या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जे आयोजन केलं शिर्डी साईबाबा या दर्शनासाठी भरपूर महिला या ठिकाणी दर्शनासाठी मोफत जात आहेत. आणि या ठिकाणी लाडसावंगी गावचे सरपंच श्री रमेश भाऊ शिंदे आहेत. काय सांगाल, या ठिकाणी आपण नियोजन केलं आहे?
आज लाडसावंगी गावातून 150 महिला माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हा वाढदिवस 1 ऑगस्टपर्यंत म्हणजे एक महिना त्यांचा वाढदिवस चालतो. त्यांच्या वाढदिवसानिमित्त हा शिर्डी बाबा साई दर्शनासाठी आज लाडसावंगीतून या राजेंद्र साबळे यांच्या माध्यमातून ही शिर्डी साईबाबा दर्शनासाठी महिला जात आहे. कारण की कुठल्या तरी एका माणसाचं दीर्घायुष्य लाभो याच्यासाठी आपण आज भारतीय जनता पार्टीचे शहराचे सरचिटणीस राजेंद्र साबळे यांच्या माध्यमातून ही आज साईबाबा शिर्डी दर्शन होत आहे आणि या महिलाही उत्सव आहेत आणि शिर्डी साईबाबाच्या दर्शनासाठी जात आहेत.
या ठिकाणी जाणाऱ्या भाविकांचं कशा पद्धतीने तुम्ही नियोजन केलं, जाण्याचं, नाश्ता पाणी, जेवणा खाण्याची व्यवस्था काय कशी असणार?
आता इथून संपूर्ण गाड्या समृद्धी महामार्गावर म्हणजे हर्सुल सावंगी टोल नाक्यावर तिथे या गाड्या सर्व जमा होणार आहे. तिथं त्यांची नाश्त्या पाण्याची व्यवस्था आहे आणि शिर्डीला त्यांची जेवणाची व्यवस्था आहे आणि नेण्या आणण्याची सुद्धा व्यवस्था. जर याच्यामध्ये पाण्याच्या बाटलीपासून तर मेडिकल लोक या सगळ्या महिलांची आणि काळजी घेतलेली आहे आणि त्यांना कुठलाही त्रास होणार नाही याची सगळं दक्षता या संयोजकांनी घेतलेली आहे.
माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी फार छान प्रकारे नियोजन करण्यात आलेलं ना आनंद उत्सव आणि मोफत महिलांना देवदर्शन होत आहे. काय सांगण्या संदर्भात?
यासाठी फडणवीस साहेबांना दीर्घायुष्य लाभो असं सर्वांच्या महिलाच्या व पुरुषांच्या वतीने शिर्डी बाबाला सर्व प्रार्थना करणार आहे. जाऊन विशेषतः आमच्या भाजपाचे राजेंद्र भाऊ साबळे, भाजपा शहर संघटन यांनी, छत्रपती संभाजीनगर यांनी व सरपंच याच्या सहकार्याने जे नियोजन केले आहे ते अतिशय एक नियोजनबद्ध कार्यक्रम आहे. संपूर्ण ज्या महिला जात नाही, जे पुरुष जात नाही, त्यांना टाईम भेटत नाही, या सर्व आणि या फडणवीस साहेबांना दीर्घायुष्य लाभो यासाठी सर्व आज शिर्डी साईबाबा यांना साकडे घालणार आहे. यांना दीर्घायुष्य लाभो व महाराष्ट्राचा विकास कसा होईल हे त्यांना शुभेच्छा द्यावो यासाठी सर्व महिलांना आज.